नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. वंचित गावांना म्हैसाळचे पाणी पोहोचवण्यासाठी लोकसभेच्या मैदानात स्वाभिमानीचे महेश खराडे. जत तालुक्यातील वंचित 65 गावांना म्हैसाळ योजनेचे पाणी पोहोचवण्यासाठी लोकसभेच्या रिंगणात उतरलो असून प्रस्थापितांना पराभूत करा असे आवाहन स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगली लोकसभेची निवडणूक स्वबळावर स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्या बैठकीच्या नंतर जत तालुक्यात या संदर्भात लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आज बैठक जत या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीला तालुकाध्यक्ष रमेश माळी, भीमान्ना बिराजदार, दुंडाप्पा बिराजदार यासह तालुक्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी, सहकारी कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीमध्ये ही निवडणूक ताकदीनं लढायची आणि जिंकायची अशा पद्धतीचा निर्धार करण्यात आला. जत तालुक्याच्या विभाजनाचा प्रश्न, जत तालुक्यातली 65 गावं म्हैसाळपासून वंचित आहेत, त्या सगळ्या वंचित गावांना गावातील शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवणं, पीक विम्याचा प्रचंड क्लिष्ट प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ते पीक विम्यापासून शेतकरी वंचित आहे. तर तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांनी ज्यांनी पीक विमा उतरलेला आहे त्या सर्वांना नुकसान भरपाई मिळवून देणं, जत शहर परिसरातल्या शेतकऱ्यांना मुठभर शेतकऱ्यांना फायदा होतोय पण अन्य शेतकऱ्यांना फायदा होत नाही, त्यासाठी प्रयत्न करणं, मग द्राक्ष बेदाना, दूध, ऊस, तूर यासह सगळे कोरडवाहू शेतकऱ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना या निवडणुकीमध्ये कटिबद्ध राहील आणि हेच प्रश्न घेऊन सर्वसामान्य मतदारापर्यंत जाईल आणि जत तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी जे जे काही करावं लागेल त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना कटिबद्ध राहील. या जिल्ह्याचे लोकप्रिय जे खासदार आहेत संजय काका पाटील हे गेल्या 5 वर्षात कधीही या तालुक्यात फिरकले नाहीत आणि त्यामुळं निश्चितपणानं त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. म्हणजे एक वेळ तर जर संजय काका दाखवा आणि 1000 रुपये मिळवा अशी परिस्थिती होती. अलीकडच्याच महिन्याभरामध्ये निवडणुका तोंडावर आल्या, त्यांचा या परिसरामध्ये दौरा वाढलेला आहे. गेल्या 10 वर्षामध्ये लोकसभेमध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जत तालुक्याविषयी एकही प्रश्न विचारलेला नाही. अशा मौनी खासदाराला घरी पाठवा आणि लढणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या तरुण रक्ताला साथ द्या अशा पद्धतीचं आव्हान आम्ही या निमित्तानं करीत आहोत.